लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं नाशिक येथील मनसे राजगड कार्यालय या ठिकाणी घातक अशा नायलॉन मांजाची होळी करण्यात आलेली आहे. या नायलॉन मांजे विरोधातील मोहिमेला नागरिकांनी पोलीस प्रशासनाला साथ द्यावी असे आवाहन देखील महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं केलं जात आहे. सध्या सर्वत्रच मकर संक्रांतीची धामधूम सुरू असून लहान मोठ्यांना पतंग उडवण्याचे वेध लागलेले आहे. सर्वजण पतंग आणि मांजा घेऊन त्याचा आनंद घेत आहेत, परंतु आपल्या परिसरात कोणीही नायलॉन मांजा वापरू नये यासाठी मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीनं नायलॉन मांजाची होळी करण्यात आलेली आहे. नायलॉन मांजा हा पशु, पक्षी, प्राणी, मानवासाठी अतिशय घातक असून नायलॉन मांजाचा वापर त्वरित थांबवावा याकरता मनसेच्या विद्यार्थी सेनेकडून आज नायलॉन मांजाची होळी करत नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ घेण्यात आलेली आहे. यावेळी मनसे विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष संदीप भवर, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशिकांत चौधरी, बाजीराव मते जिल्हा उपाध्यक्ष अध्यक्ष टेक जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, शहराध्यक्ष ललित वाघ, शहर संघटक अक्षय कोंबडे, विभाग अध्यक्ष मेघराज नवले, मनोज सावंत, अजिंक्य देवरे, गणेश शेजू, निखिल गोडसे आदी उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.